सरकार ग्रुप सांगलीचे संस्थापक अध्यक्ष, जयहिंद सेना युवासेना प्रमुख माननीय पैलवान रणजितदादा चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. 7/11/2025 रोजी सांगली येथे सर्व उपस्थित मान्यवर, मित्रमंडळी, माता भगिनी यांच्या मोठ्या उत्स्फूर्त उपस्थितीमध्ये माननीय पैलवान रणजितदादा चव्हाण यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
लोक हमें नाम से आता चालेल. या ठिकाणी सर्व मान्यवर या, चव्हाण साहेब या, हरिदास पाटील साहेब या, समोर या.
आभार मानतो व व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांचेही मी आभार मानतो, कारण ते वेळात वेळ काढून इतक्या लांबून आपल्यासाठी इथपर्यंत आले.
महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा. आज या कुपवाड नगरीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके व माझे मित्र माननीय रणजितदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आपण खूप मोठ्या संख्येनं उपस्थित झालात. भावांनो, येणाऱ्या काळामध्ये किंवा गेलेल्या अनेक दिवसामध्ये रणजितदादांनी बरंच सामाजिक कार्य या सांगली क्षेत्रामध्ये केलेलं आहे. मग ते निर्धार फाउंडेशनच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम असेल, कॅफेचं मोठं प्रकरण जे झालं ते महाराष्ट्रभर गाजलं. प्रत्येक एबीपी माझा असेल, झी 24 तासला 2 दिवस तेच दिसत होतं. असं मोठं प्रकरण हाताळण्याचं काम आणि त्या जे काही गैर प्रकार घडत होते ते थांबवण्याचं काम सामाजिक कार्यातून. दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद आपल्या.